श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आषाढी अमावस्या ही वर्षातील एक महत्त्वाची अमावस्या मानली जाते. प्रत्येक अमावस्येला त्या त्या अमावस्येचे महत्त्व असते आणि प्रत्येक अमावस्येला आपण काही उपाय जे आहेत तर ते करत असतो आणि त्याचे प्रभाव जे आहेत तर ते सुद्धा तसेच असतात. आणि यावर्षी म्हणजे दोन हजार चोवीसची आषाढी अमावस्या जी आहे तर ती चार ऑगस्टला आहे. अमावस्या तिथी जी आहे तर ती तीन ऑगस्टला दुपारी तीन वाजून पन्नास मिनिटांनी सुरू होईल आणि चार ऑगस्टला दुपारी चार वाजून बेचाळीस मिनिटांनी समाप्ती होणार आहे. त्यामुळे आषाढी अमावस्या ही चार ऑगस्टला आहे. या दिवशी काही योगसुद्धा जुळून येत आहेत. सकाळी रविपुष्य योग आहे. सकाळी पहाटे पाच वाजून चव्वेचाळीस मिनिटांपासून ते दुपारी एक वाजून सव्वीस मिनिटांपर्यंत रविपुष्य योग आणि सर्वार्थ सिद्धी योग असणार आहे. तसेच सिद्धी योग जो आहे तर तो सकाळी दहा वाजून अडतीस मिनिटांपर्यंत असेल. या दिवसाचा अमृतकाळ जो आहे तर तो सकाळी सहा वाजून एकोणचाळीस मिनिटांपासून ते सकाळी आठ वाजून एकवीस मिनिटांपर्यंत असून अभिजित मुहूर्त जो आहे तर तो दुपारी बारा वाजल्यापासून बारा वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. आणि या दिवसाचा विजय मुहूर्त जो आहे तर तो दुपारी दोन वाजून एक्केचाळीस मिनिटांपासून तीन वाजून पस्तीस मिनिटांपर्यंत असणार आहे. तर अशा या आषाढी अमावस्येच्या दिवशी आपल्याला काही वस्तू ज्या आहेत तर त्या चुकूनही खरेदी करून घरी आणू नयेत. अशा कोणत्या वस्तू आहेत तर हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. आषाढी अमावस्येच्या दिवशीच आपण घरातील दिव्यांची पूजा करत असतो. या अमावस्येला दीप अमावस्या असं सुद्धा म्हटलं जातं, कारण श्रावण महिना जो आहे तर तो वेगवेगळ्या सणांचा महिना म्हणून ओळखला जातो आणि त्यामुळेच आषाढी अमावस्येला सर्व दिवे जे आहेत तर ते स्वच्छ करून त्याची पूजा करण्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि म्हणूनच या अमावस्येला दिव्यांची आवस असे सुद्धा म्हटले जाते. अमावस्या जी आहे तर ती प्रत्येक महिन्यामध्ये येत असते. मराठी महिन्यातील अमावस्या तिथीनंतर नवीन मराठी महिन्याची सुरुवात जी आहे तर ती होत असते. त्यामुळे आषाढी अमावस्येनंतर श्रावण महिन्याला सुरुवात होणार आहे. अमावस्येच्या दिवशी आपण काही वस्तू या खरेदी करून चुकूनही घरामध्ये आणू नयेत. अशा वस्तूंची जर आपण या दिवशी खरेदी केली आणि या वस्तू जर घरामध्ये घेऊन आलो तर माता लक्ष्मी जी आहे तर ती क्रोधित होते आणि आपल्या घरातून निघून जाते. ज्या ठिकाणी माता लक्ष्मी येत असते तर त्या पाठोपाठ तिची बहीण अलक्ष्मी येत असते, म्हणजेच गरिबी दरिद्री ही सुद्धा येत असते. परंतु ज्या ठिकाणी अलक्ष्मी असते तर त्या घरामध्ये मात्र माता लक्ष्मी कधीही येत नाही. अमावस्येच्या दिवशी दानधर्म करणे हे अत्यंत शुभ आणि चांगले मानले जाते. याचे आपल्याला अनंत असे पुण्यसुद्धा प्राप्त होत असते. आणि या दिवशी आपण काही वस्तू जर दान केल्या तर आपल्याला त्याचे विशेष असे फळसुद्धा मिळत असते. बघा, बरेच जण काय करतात तर गव्हाचे पीठ किंवा ज्वारीचे पीठ, त्यानंतर तेल, मीठ आणि वाळलेल्या सुक्या मिरच्या, तर या गोष्टी एकत्र करून हा शिदा जो आहे तर तो बऱ्याच ठिकाणी दान म्हणून देत असतात किंवा ब्राह्मणांना दान देत असतात, मंदिरामध्ये दान देत असतात. परंतु आपण या दिवशी काही वस्तूंचं दान करू शकतो आणि काही वस्तू ज्या आहेत तर त्या घरामध्ये मात्र आणू शकत नाही. तुम्ही कोणत्या अशा वस्तू आहेत की ज्या घरामध्ये चुकूनही आणायच्या नाहीत? तर यापैकी पहिली वस्तू आहे ती म्हणजे मीठ. आपल्या आयुष्यामध्ये मिठाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. मिठाशिवाय जेवण होत नाही असे म्हटले जाते. तसेच ज्योतिषशास्त्रामध्ये सुद्धा मिठाला महत्त्वाचे स्थान देण्यात आले आहे. आर्थिक समस्या दूर करण्यासाठी मिठाचे काही उपाय सुद्धा केले जातात. मिठामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार राहतो. राहू आणि केतू यांचा नकारात्मक प्रभाव कमी करण्यासाठी सुद्धा मीठ जे आहे तर ते उपयुक्त आहे. मिठामध्ये आपण तीन लवंगा टाकून जर ठेवल्या तर आपल्या घरामध्ये सुख शांतता राहते आणि धनाची कधीही कमी भासत नाही. परंतु असे मीठ जे आहे तर ते अमावस्येच्या दिवशी चुकूनही खरेदी करू नये, यामुळे माता लक्ष्मी नाराज होते. आपल्या घरातील मीठ जर संपत आले असेल तर अमावस्येच्या अगोदरच आपल्याला ते खरेदी करून घरामध्ये आणायचे आहे. यानंतर आहे ते म्हणजे झाडू किंवा केरसुनी. आपण घराची स्वच्छता करण्यासाठी झाडू किंवा केरसुनीचा वापर करत असतो. समुद्रमंथनातून जी रत्ने बाहेर पडली त्यासोबत अलक्ष्मी सुद्धा आली. अलक्ष्मी ही अशुभाची, दुर्भाग्याची आणि अपयशाची देवता मानली जाते. अलक्ष्मी जी आहे तर ती आपल्या घरामध्ये येऊ नये म्हणूनच आपण लक्ष्मीपूजनाच्या दिवशी दिवाळीमध्ये केरसुनीची पूजासुद्धा करत असतो. परंतु अमावस्येच्या दिवशी केरसुनी जी आहे तर ती खरेदी करू नये. या दिवशी नवीन केरसुनी आपण विकत जर घेऊन घरी आणली तर माता लक्ष्मी जी आहे तर ती नाराज होते. त्यामुळे काहीही झाले तरी केरसुनीची सुद्धा आपल्याला अमावस्येच्या दिवशी खरेदी करायची नाही. यानंतर आहे ते म्हणजे तेल. तेलसुद्धा आपल्याला खरेदी करून या दिवशी घरी आणायचं नाही. तुम्ही तेल जे आहे तर ते खरेदी करून दान करू शकता. मीठसुद्धा तुम्ही खरेदी करून दान करू शकता, परंतु आपल्याला घरी मात्र या वस्तू घेऊन यायचं नाही. तसेच आपल्याला या दिवशी तेलाने मालिश करायचं नाही असे सांगितले जाते की म्हणजे लोकमान्यता अशी आहे की अमावस्येला पितरांसाठी श्राद्ध तर्पण केले जाते. तसेच अमावस्या जो आहे तर हा दिवस चंद्राच्या संक्रमणाचा दिवस मानला जातो आणि या दिवशी नकारात्मक ऊर्जेचा संचार जो आहे तर तो जास्त असतो आणि म्हणूनच आपण या दिवशी तेल जे आहे तर ते घरी आणू नये. यानंतर आहे ते म्हणजे या दिवशी आपण धान्य आणू नये किंवा तुम्ही जर आटा आणत असाल तर आटा आणू नये किंवा दळण आपलं जे आहे तर ते सुद्धा दळण दळून अमावस्येच्या दिवशी आणू नये, कारण अमावस्या तिथी जी आहे तर ती पितरांना समर्पित आहे आणि धनधान्याचा संबंध जो आहे तर तो लक्ष्मी मातेशी संबंध येत असतो. या दिवशी जर आपण धनधान्य घरामध्ये आणले किंवा दळण दळून आणले तर पितृदोष लागू शकतो. तसेच त्या धान्याचा किंवा त्या पिठाचा लाभ जो आहे तर तो आपल्याला मिळत नाही, तर ते सर्व पितरांना समर्पित होते आणि म्हणूनच अमावस्येच्या दिवशी धान्य आणणे किंवा दळण दळून आणणे तर या ज्या गोष्टी आहेत तर त्या आपल्याला टाळायच्या आहेत. अगोदरच आपल्याला दळण किंवा तुम्ही आटा आणत असाल तर ते घरामध्ये आणून ठेवायचं आहे, परंतु आपल्याला अमावस्येच्या दिवशी ते चुकूनही आणायचं नाही.
यानंतर आहे ते म्हणजे बघा, अमावस्येच्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा करण्याची प्राचीन परंपरा आहे. त्यामुळे या दिवशी मांस, मटण, मद्य अशा गोष्टी ज्या आहेत तर त्या खरेदी करून घरी आणू नयेत. बरेच जण आषाढी अमावस्येला श्रावणाची सुरुवात होणार म्हणून मांसाहार करत असतात, परंतु तो तुम्ही एक दिवस किंवा दोन दिवस अगोदर करू शकता. तुम्हाला जर तुमच्या ग्रहांचे अशुभ परिणाम नको असतील तर मात्र तुम्ही अमावस्येच्या दिवशी मांसाहार जो आहे तर तो वर्ज्य करायचा आहे, कारण या दिवशी घरी आणणे किंवा त्याचे सेवन करणे हे नुकसानकारक मानले जाते. तसेच आध्यात्मिक दृष्टीने सुद्धा हे अशुभ मानले आहे. यामुळे देवता सुद्धा नाराज होतात आणि आपण जे काही आपल्या आयुष्यामध्ये चांगलं कार्य केलेलं असेल किंवा आपलं जे काही सत्कर्म आहे तर याचे पुण्य आपल्याला मिळत नाही. आपल्याला काही ग्रहदोष जर असतील तर आपण अमावस्येच्या दिवशी मांसाहार जो आहे तर तो चुकूनही करू नये, कारण अमावस्येला जर मांसाहार केला तर देवता तर नाराज होतातच, परंतु आपले जे काही ग्रहदोष आहेत तर यामध्ये सुद्धा वाढ होते. तसेच अमावस्येच्या दिवशी आपण पूजेचे साहित्य खरेदी करून घरी आणू नये. अमावस्येचा संबंध हा पितरांशी जोडला असल्याने शुभ कार्यामध्ये लागणारे साहित्य किंवा आपण रोजच्या देवपूजेमध्ये जे साहित्य वापरतो तर याची या दिवशी खरेदी करू नये. जर तुम्ही अशा वस्तू खरेदी करून घरामध्ये आणत असाल तर तुमच्या आयुष्यामध्ये अडचणी येऊ शकतात, विघ्ने येऊ शकतात. त्यामुळे पूजेचं जे साहित्य आहे तर हे सुद्धा तुम्हाला अगोदरच आणून ठेवायचं आहे, कारण आषाढी अमावस्येनंतर श्रावण महिना जो आहे तर तो सुरू होत असतो. त्यामुळे श्रावणामध्ये व्रतवैकल्यासाठी पूजेसाठी आपल्याला जे साहित्य लागणार आहे तर ते तुम्ही आषाढी अमावस्येच्या अगोदरच आणून ठेवा. आषाढी अमावस्येच्या दिवशी ते चुकूनही आणू नये.